सध्या दहावी आणि बारावीचा रिझल्ट लागल्यामुळे खूप सारे विद्यार्थी I T I प्रवेशासाठी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर जवळच्या I T आयमध्ये जाऊन तुम्ही फॉर्म ही कन्फर्मेशन केलेले आहे, त्याची निवड या ठिकाणी तुम्ही केलेली आहे. पण महत्त्वाचं म्हणजे सर्वांच्या मनामध्ये एकच प्रश्न असतो की आपला नंबर कधी लागणार आणि नंबर लागल्याच्या नंतर त्या नंबर लागल्यानं कशा पद्धतीने ओळखायचं, कोणत्या तारखेला या ठिकाणी नंबर लागणार, कधी एस एम एस येणार, या सगळ्यांची चिंता या ठिकाणी नेहमीच प्रत्येकाला सतवत असते. म्हणून मित्रांनो मी आज तुमच्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ घेऊन आलेले आहे, ज्याच्यामध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे नंबर कोणत्या तारखेला लागणार आहे, कशा पद्धतीने लागला लागणार आहे, त्याच्यानंतर नंबर लागल्याच्या नंतर तुम्हाला काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी या आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी शेख सर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी तुम्हाला स्वागत करतो. म्हणून या आजच्या व्हिडिओला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. मित्रांनो I T आयची ही जी काय प्रवेश प्रक्रिया असते ती चालते मित्रांनो एक टाइम टेबलनुसार. या टाइम टेबल तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की आपला नंबर कोणत्या तारखेला लागणार आहे, कोणत्या तारखेला एस एम एस येणार आहे, कोणत्या तारखेला मेरिट जनरेट होणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर तुम्हाला टाइम टेबल जर माहीत असेल तर तुम्हाला या ठिकाणी माहीत होत असतात. म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की डीबीटी असते त्या डीबीटीचा या ठिकाणी प्रोग्राम कशा पद्धतीने चालणार आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही गुगलला D B E T admission dot G O V dot in हे वेबसाईट ओपन करता त्यावेळेस बघा अशा प्रकारचे या ठिकाणी इंटरफेस तुम्हाला पाहावयास मिळतो. याच्यामध्ये बघितलं तर बघा या ठिकाणी जर बघितलं आपण या ठिकाणी दोन लॉग इन दिलेले आहेत, त्याच्यामध्ये एक कॅन्डिडेट लॉग इन आहे आणि एक डीबीटी लॉग इन आहे. याच्यामध्ये बघा जे काय तुमचं कॅन्डिडेट लॉग इन आहे या कॅन्डिडेट लॉग इन मध्ये तुम्ही या ठिकाणी जाऊन तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुमची प्रोफाईल आणि तुमचा फॉर्म या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जर सांगायचं झालं तर तुम्हाला अगोदर सांगितलं की जे काही ऍडमिशन प्रक्रिया आहे ती चालते टाइम टेबलनुसार. मित्रांनो सध्या डीबीटी कडून एक नवीन अपडेट आलेली आहे, ज्याच्यामध्ये नवीन वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. ज्याच्यामध्ये बघा जे काही ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज भरायचे होते त्याची डेट होती तीन जून पासून या ठिकाणी सुरुवात झाली होती, त्याची डेट वाढून या ठिकाणी तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा जे काय तुमचं अर्ज प्रवेश निश्चिती करणं म्हणजे कन्फर्मेशन करणं, तर ते बघा तुम्हाला पाच जून चोवीस पासून सुरुवात झाली होती, तीन जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेस्तोवर तुम्ही नवीन आणि भरलेले अर्ज तुम्ही या ठिकाणी जाऊन जवळच्या I T I मध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी कन्फर्मेशन करू शकता. त्याच्यानंतर जे काय प्रवेश पहिल्या प्रवेश फेरीसाठी जे का तुमचं ऑप्शन निवडणं असतं त्याची डेट बघा या ठिकाणी सहा जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजेस्तोवर तुम्ही त्या ठिकाणी ट्रेड ऑप्शन निवडू शकता. जे काय प्राथमिक गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे मित्रांनो, तर ती बघा एस एम एस द्वारे तुम्हाला कळेल. पहिली प्राथमिक यादी ज्याच्यामध्ये चार जुलै दोन हजार चोवीस ला अकरा वाजता या ठिकाणी तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळेल. कशाद्वारे? एस एम एस च्या द्वारे तुम्हाला या ठिकाणी मिळेल. बघा ज्यावेळेस प्राथमिक यादी जनरेट होईल. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही हरकत असेल, त्याला जर हरकती नोंदवायची असेल तर त्याचा टाइम टेबल आहे मित्रांनो या ठिकाणी बघा, चार जुलै दोन हजार चोवीस ते पाच जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेस्तोवर तुम्ही तुमच्या मेरिटमध्ये काही जरी तुम्हाला अडचण असेल किंवा काही हरकती नोंदवायची असेल तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी नोंदवू शकता. आता राहिला प्रश्न मित्रांनो की पहिली फेरी कशा पद्धतीने लागेल आणि कधी लागेल याच्याविषयी जर जाणून घ्यायचं आपल्याला तर बघा, जी काय पहिली प्रवेश फेरी आहे ते पहिली प्रवेश फेरी या ठिकाणी चौदा जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला एस एम एस द्वारे कळविण्यात येईल. जे काय पहिली प्रवेश फेरी आहे चौदा जुलै दोन हजार चोवीस इथपर्यंत तुम्हाला या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी एस एम एस द्वारे कळविण्यात येईल. ज्याच्यानंतर पहिल्या जो का प्रवेश फेरी आहे ज्याच्यामध्ये ऍडमिशन प्रक्रिया सुरू होणार आहे, तुम्हाला एस एम एस आल्याच्या नंतर तुम्ही जवळच्या ज्या कॉलेजला तुम्हाला ऍडमिशन लागलेलं आहे त्या ऍडमिशन त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी ऍडमिशन घेऊ शकता. त्याची डेट आहे मित्रांनो पंधरा जुलै दोन हजार चोवीस ते एकोणीस जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तो आपला प्रवेश या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, निश्चिती करू शकता. परत एकदा सांगतो मित्रांनो, जे काय पहिली प्रवेश फेरी आहे ती आहे चौदा जुलै दोन हजार चोवीस ला संध्याकाळी पाच वाजता जे काय कॅन्डिडेटना नंबर लागलेले त्यांना एस एम एस द्वारे या ठिकाणी कळविण्यात येईल आणि प्रत्यक्ष ऍडमिशन प्रक्रिया जी आहे ती पंधरा जुलैला या ठिकाणी चालू होईल आणि एकोणीस जुलैला या ठिकाणी संपेल. संध्याकाळी पाच वाजेस्तोवर तुम्हाला या ठिकाणी एकोणीस जुलैच्या त्यामध्ये जाऊन तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये नंबर लागलेले त्या नंबर लागलेल्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी ऍडमिशन कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो, जर दुसऱ्या फेरीचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर बघा, दुसरी जी प्रवेश फेरी आहे या ठिकाणी दुसरी प्रवेश फेरीसाठी या ठिकाणी ज्यांना पहिल्या प्रवेश फेरीमध्ये नंबर लागला नाही त्यांच्यासाठी पंधरा जुलै ते एकोणीस जुलै पर्यंत या ठिकाणी सेकंड राऊंड मध्ये त्यांना ऑप्शन चेंज करण्यासाठी दिलेले. म्हणजे पहिल्या राऊंड मध्ये जर तुम्हाला जर नंबर लागला नाही तर तुम्हाला जर ऑप्शन चेंज करायचं असेल तर पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून ते एकोणीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही दुसऱ्या राऊंडसाठी या ठिकाणी ऑप्शन बदलू शकता. त्याच्यानंतर जो काय दुसऱ्या राऊंडसाठी या ठिकाणी नंबर लागलेले आहेत त्यांना सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजता या टायमिंग मध्ये तुम्हाला दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी जे काय मेरिट नंबर आहे, ज्यांचा नंबर लागला आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी एस एम एस द्वारे त्यांना कळविण्यात येईल. पण या ठिकाणी जर आपण बघितलं प्रत्यक्ष ऍडमिशनची प्रक्रिया जर या ठिकाणी बघितलं तर दुसऱ्यासाठी अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी या ठिकाणी ऍडमिशन तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. डेट परत एकदा बघा मित्रांनो, अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला प्रत्यक्ष I T I मध्ये जाऊन दुसऱ्या राऊंडसाठी जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी जर नंबर लागला असेल तर तुमच्या ज्या कॉलेजमध्ये नंबर लागला त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला ऍडमिशन कन्फर्म करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी दोन राऊंडमध्ये या ठिकाणी तुम्हाला आता जर सांगित सांगितलं की पहिला राऊंड कधी लागणार आहे आणि दुसरा राऊंड कधी लागणार, त्याच्यानंतर तिसरा राऊंड आणि चौथा राऊंड जर सांगायचं झालं तर मित्रांनो काही जर टाइम टेबलमध्ये बदल झाला तर मी लगेच तुम्हाला त्या ठिकाणी अपडेटमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. म्हणून माझ्या चॅनलवर तुम्ही चेक करत राहा जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. आता जरी तुम्हाला सांगितलं की तिसरा राऊंड कधी होणार आहे, चौथा राऊंड कधी झाला, जर पुढे चालून जर या ठिकाणी जर का अपडेट झाली, चेंज झाली तर मी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच सांगेल. म्हणून तुमच्या ओळखीमध्ये जिथं मित्रांनो जे प्रशिक्षणार्थी आयटीआय प्रवेशासाठी इच्छुक आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. चला मित्रांनो, काही प्रॉब्लेम असेल नक्कीच मला कमेंटद्वारे कळवत चला. धन्यवाद.